एक दिन मर जाऊ या भजनावर नाचताना अचानक शिक्षक जमिनीवर पडले आणि ते पुन्हा उठलेच नाही. असं काय घडलं? संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. जयपूरमध्ये एका कार्यक्रमात नाचत असताना पंचेचाळीस वर्षीय शिक्षकाचा अचानक मृत्यू झालाय. नेमकं घडलं काय? ज्या व्यक्तीचा मृत्यू झालाय त्याच्या मोठ्या भावाच्या सेवानिवृत्ती भजन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात शिक्षक आनंदाने नाचत होते. नाचत असताना अचानक ते जमिनीवर पडले आणि पुन्हा ते उठलेच नाही. शिक्षक खाली पडलेलं पाहून लोकांनी लगेचच सुरू असलेला कार्यक्रम थांबवला. जवळपास दहा मिनिटे त्यांना सी पी आर देण्यात आला, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. आता या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. जयपूरमधील रेनवालच्या भैंसवाला गावात ही धक्कादायक घटना घडली. या घटनेनं परिसरात खळबळ उडालेली आहे. भैंसलाना येथील जालबली बालाजी मंदिरात शुक्रवारी रात्री मोठ्या भावाच्या सेवानिवृत्तीनिमित्त भजनाचा कार्यक्रम होता. या निमित्ताने शिक्षक मन्नाराम जाखड हे देखील सकाळी त्यांच्या मूळ गावी या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी आले होते. शिक्षक मन्नाराम भक्तिमय वातावरणात तल्लीन झाले आणि पहिल्या चार पाच भजनावर खूप नाचत होते. रात्री बाराच्या सुमारास एक दिन मर जाऊ ना कानुडा धैरी मुस्कान के मारे हे भजन सुरू झालं. या भजनावर शिक्षक नाचू लागले, पण काही क्षणातच ते खाली पडले. मात्र सुरुवातीला लोकांना नेमकं काय झाले हेच कळलं नाही. पण नंतर त्यांना तातडीने जवळच्या रुग्णालयात नेण्यात आलं. तेथे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. मिळालेल्या माहितीनुसार हे जोधपूर जिल्ह्यातील जुड गावातील सरकारी शाळेत शिक्षक होते. घटनेच्या काही मिनिटे आधी त्यांनी पत्नी आणि संपूर्ण कुटुंबासह डान्स केला. शिक्षकाच्या मृत्यूबाबत कळताच कुटुंबियांना मोठा धक्का बसलेला आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.